आदर्श जयश्री गस्ते राहणार जुना हरिपूर रोड तोडकरमाळा यांचा बंद बंगला रात्री चोरट्याने फोडल्याची घटना घडली बंगल्याला कुलूप लावून आदर्श गस्ते आपल्या कुटुंबासोबत बाहेर गेले होते रात्री चोरट्यांनी त्यांच्या बंगल्याचं कुलूप तोडून आत प्रवेश केला दोन मधील कपाट तोडून चोरट्याने तीन ते चार तोळे सोने आणि पस्तीस हजार रुपये रोख रक्कम लंपास केले गस्ते कुटुंबियांना या चोराची चोरीची माहिती मिळताच महात्मा गांधी पोलीस ठाणे यांच्याशी संपर्क साधला पोलिसांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली होती श्वान पथक व ठसे तज्ञ घटनास्थळी दाखल झाले होते महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे घरपोडीचा गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू आहे चोरीची घटना शेजारी असलेल्या घरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले अधिक तपास महात्मा गांधी पोलीस करतात